विश्वास सामाजिक संस्था ठाणे यांच्या वतीने आयोजित नवरात्रौत्सव 2024 निमित्त महाभोंडल्याचा कार्यक्रम दिनांक 6 ऑक्टोबर रोजी ठाण्यातील ब्राह्मण सोसायटीमधील उमा निळकंठ व्यायामशाळेच्या भव्य मैदानावर मोठ्या उत्साहात व आनंदात पार पडला. या महाभोंडल्याचे यंदाचे 22वे वर्ष होते. कार्यक्रमाचे आयोजक विश्वास सामाजिक संस्था ठाणे आयोजित महाभोंडला, आयोजक भारतीय जनता पार्टीचे ठाणे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले व नौपाडा मंडळ महिला मोर्चा अध्यक्ष वृषाली संजय वाघुले यांनी पत्रकारांशी बोलताना सदर कार्यक्रमाविषयी अधिक माहिती दिली. नवरात्रोत्सवाच्या निमित्ताने पारंपरिक मराठी परंपरा जपण्यासाठी या सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमात सहभागी स्पर्धकांनी भोंडल्याच्या पारंपरिक गाण्यांवर नृत्य सादर केले, ज्यामुळे वातावरणात मराठमोळा आनंद पसरला. विजेत्यांना सोन्याची नथ आणि पैठणी अशी आकर्षक बक्षिसांनी सन्मानित करण्यात आली. तसेच सहभागी स्पर्धकांना विविध आकर्षक पारितोषिके देण्यात आली. उपस्थितांनी या सांस्कृतिक कार्यक्रमाचा आनंद घेतला आणि पारंपरिक भोंडल्याच्या खेळाच्या माध्यमातून एकोप्याची भावना निर्माण केली. कार्यक्रमात मोठ्या संख्येने नागरिकांनी सहभाग घेतला, ज्यामुळे ठाण्यातील हा सोहळा खास ठरला. विश्वास सामाजिक संस्थेच्या वतीने यंदाच्या महाभोंडल्याने मराठी संस्कृतीची मोठी जपणूक झाली, असे उपस्थितांनी सांगितले. यावेळी कार्यक्रमाचे आयोजक भारतीय जनता पार्टीचे ठाणे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले व नौपाडा मंडळ महिला मोर्चा अध्यक्ष वृषाली संजय वाघुले यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले.
होता चष्मा, फुलाबाईला मुलगी झाली, नाव ठेवलं रेश्मा. अडकीत जाऊ मांडिला देवीचा गोंधळ मांडिला. देवी कोटी देवा तुम्ही, 33 कोटी देवा. फुलांचा झेला झेलीत ये, अंबे हसत ये, अंबे नाचा झेलीत ये, अंबे हसत ये, अंबे नाचत ये. हसत ये अंबे नाचत ये भक्तांचा.
विश्वास सामाजिक संस्थेतर्फे यंदाचं महाभोंडल्याचं हे 22वं वर्ष आहे आणि सलग एकाच मैदानावर सलग 22 वर्ष या महाभोंडल्याचं आयोजन विश्वास सामाजिक संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वय वर्ष 3 ते वय वर्ष 65 मधील सर्व महिला वर्गांनी या महाभोंडल्यामध्ये सहभाग घेतला आहे आणि त्यामुळे अनेक प्रत्येक गटामध्ये सोन्याची नथ, पैठणीच्या साड्या, वेगवेगळी बक्षिसं या ठिकाणी महिलांनी घेतली आणि पुन्हा एकदा पुढच्या वर्षी करता महाभोंडल्याचं आमंत्रण देतोय. नवरात्राच्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो.
दरवर्षी विश्वास सामाजिक संस्थेतर्फे सार्वजनिक नवरात्र उत्सवाचं आयोजन होतं. हे नवरात्र उत्सवाचं 13वं वर्ष आहे आणि त्या आधीपासूनच ठाणे शहरामध्ये भोंडल्याचं आयोजनही होत चाललेलं आहे. नवरात्र उत्सवामध्ये ब्राह्मण सोसायटी उमा निळकंठ व्यायामशाळेच्या मैदानामध्ये गेली 23 वर्ष महाभोंडला आयोजित केला जातोय आणि फक्त नौपाडा प्रभाग नाही तर समस्त ठाण्यातनं आपल्या मराठी संस्कृती जपण्यासाठी विविध खेळ खेळण्यासाठी सर्व महिला इथे सहभाग घेत असतात आणि हे ह्या वर्षी सुद्धा तसंच सुरू आहे.
तुमचं कोणाचं तरी गळ्यातलं इकडे पडलेलं आहे, ते नंतर येऊन आपली ओळख पटवून घेऊन जावं. असं होतं, आपलं भान जातं नाचताना, आपण एवढ्या नाचामध्ये रममाण होऊन जातो आणि सगळं वातावरण असं उत्साहाने आणि उत्फुल्लतेने भरलेलं आहे आणि मस्त मध्ये आपल्या लक्ष्मीचं प्रतीक हत्ती ठेवलेलं आहे.
पुढचे अनेक वर्ष सुद्धा असंच सुरू राहील. त्यासाठी जे नागरिक आणि ज्या महिला उत्स्फूर्तपणे या स्पर्धेत सहभाग घेतात त्या सर्वांचं मी मनापासून इथे आभार मानते आणि पुढच्या वर्षी सुद्धा आपण अशाच जोशात भेटू, अशाच उत्साहात भेटू एवढा विश्वास व्यक्त.
आपल्या सगळ्यांवरती ती लक्ष्मी माता प्रसन्न होऊन छान आशीर्वाद देणार आहे. पटापट या आणि नाचायला सुरुवात करूया.